बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Nityanand, happy birthday to you.
माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे. पूर आला, या पुरामुळे आपली सर्व जनता दुःखात आहे आणि ह्या दुःखी क्षणी आपण हा आनंद जेव्हा साजरा करतो तेव्हा आपणही त्या लोकांना काहीतरी देणं लागतो. म्हणून माझ्या भावाचा 39वा वाढदिवस आहे आणि आपण त्याच्या वाढदिवसानिमित्त 39 क्विंटल धान्य हे त्या ठिकाणी पाठवणार आहोत. त्यासाठी म्हणजे आपल्या हाताने समाजसेवाही घडली पाहिजे. आपला आनंद साजरा करताना समाजाप्रतीचं आपलं जे ऋण आहे ते सुद्धा आपण दिलंच गेलं पाहिजे, नाहीतर हा आनंद साजरा करण्याचा आपल्याला हक्क नाही असं मी कायम मानतो. म्हणून आज माझ्या भावाचा 39वा वाढदिवस म्हणून 39 क्विंटल आपण जे काही तांदूळ, भात असं जे काही डाळ होईल अशा प्रकारे सर्व धान्य त्या ठिकाणी उद्याच रवाना करणार आहोत. आणि त्या निमित्ताने हीच आपल्या वाढदिवसानिमित्त त्या लोकांसाठी केलेली एक चांगली मेजवानी ठरेल असं मला वाटतं. बाकी आपण सर्वजण इथे खूप आलात आणि विजू, सगळ्यांना बोलायची संधी द्या, 2-2 मिनिटं प्रत्येकाला. सगळ्यांनी इतकं आपला वेळ दिलाय तर प्रत्येकाचं नाव घ्या आणि त्यांना बोलायची संधी द्या.